त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये कायदा व सुव्यवस्था राखणेबाबत सर्वपक्षीय नागरिकांनी दिले पोलिसांना निवेदन. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी खून झालेल्या निलेश रामचंद्र परदेशी याच्या हत्येचा सखोल तपास करून निपक्षपणे कारवाई करावी व खऱ्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी व विविध मागण्यांसाठी नगरीतील विविध पक्षीय नागरिकांनी त्र्यंबकेश्वर पोलिसांना निवेदन दिले. तसेच या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील पाठवणार असल्याचे सांगण्यात आले. सर्वपक्षीय नागरिकांनी पायी पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांना निवेदन दिले. तत्पूर्वी नागरिकांच्या वतीने ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र यांनी पोलीस निरीक्षक शेवाळे यांच्या कानावर विविध समस्या घातल्या. निवेदनामध्ये पुढील समस्या मांडण्यात आल्या. गावात कोणताही अनुचित प्रकार घडल्यावर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करून घेत नाही व दखलही घेत नाही. गावात दोन मोठ्या घरफोड्या होऊन वर्ष उलटून गेले, परंतु त्याचा अद्यापही तपास नाही. बरोबरच बेशिस्त पार्किंग आदी बाबतही तक्रार करण्यात आली. याबाबत पोलीस खात्याने लक्ष न घातल्यास मोठे जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
परवा एकवीस तारखेला जो तरुण आणि तडफदार आणि सामाजिक कामामध्ये अग्रेसर असलेला निलेश परदेशी त्याच्यावाली निर्घृण हत्या गोळ्या झाडून त्या ठिकाणी केली आणि त्या संदर्भामध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून बातम्या आल्या का सदर याचा खून मामाने केला अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या आहे. पण सदर आमचं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे का ज्यांनी खून केला असेल त्याची योग्य ती चौकशी करून आणि त्याच्यावर कारवाई या ठिकाणी पोलीस स्टेशननी केली पाहिजे अशा आशयाचं निवेदन आम्ही या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत. अनेक संदर्भामध्ये कायदा आणि सुव्यवस्था त्र्यंबकेश्वरमध्ये बिघडण्याचं काम झालेलं आहे आणि त्यासाठी प्रामुख्याने आंबेडकर चौक असेल त्या ठिकाणीसुद्धा अनेक गाड्या उभ्या राहून यात्रेकरूंची पिळवणूक केली जाते आणि गावामध्ये ज्या गाड्या सोडल्या जातात त्या गाड्यासुद्धा जर नगरपालिकेची भव्य अशी तीन मजली इमारत असतानासुद्धा गाड्या पार्किंगला त्र्यंबकेश्वरमध्ये का गावामध्ये का येतात आणि येत असेल तर त्यामागं काहीतरी हेतू असल्याशिवाय त्या गाड्या त्र्यंबकेश्वरमध्ये येत नाही. आणि त्या बाबतीतसुद्धा आम्ही बिपिन शेवाळे साहेब यांना त्या पद्धतीचं निवेदन या ठिकाणी दिलेले आहे. आणि या सदर्व घटना जी घडली खुनाची त्या सर्वाचा आम्ही सगळ्या त्र्यंबकवासियांच्या वतीने जाहीर निषेध करतो व त्या संबंधित जेही गुन्हेगार असतील त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हीच या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं मी डिपार्टमेंटला या ठिकाणी विनंती केली आहे.
यावेळी शिवसेना शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत बागडे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बंडू खोडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब सावंत, माजी नगराध्यक्ष प्रशांत तुंगार, योगेश तुंगार, सुयोग वाडेकर, आकुशेठ चांदवडकर, किरण चौधरी, अक्षय नारळे, कैलास चोथे, संजय हरळे, परशुराम पवार, रामचंद्र गुंड, मोहन भांगरे, नितीन रामायणी, सागर उजे, कल्पेश कदम, नानासाहेब दोंदे, अनंता उपाध्याय, किरण महाले आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.